केडगाव. श्री वर्धमान जैन स्थानक, केडगाव स्टेशन, दौंड, केडगाव येथे श्री वर्धमान जैन स्थानक येथे 4 महिने चातुर्मासानिमित्त जैन साध्वी परमपूज्य उपप्रवर्तिनी साध्वी रत्ना परमपूज्य सन्मतीजी ताई मसा परमपूज्य सुचेताजी मसा परमपूज्य सुप्रभाजी मसा परमपूज्य सुबोधीजी मसा या चार साध्वी गुरूंचे केडगाव स्थानकामध्ये चातुर्मासानिमित्त 9 जुलै रोजी आगमन झाले. या चातुर्मासामध्ये रोज सकाळी 8 वाजून 30 ते 9:30 या वेळेत प्रवचन व धार्मिक कार्यक्रम तसेच उपासना पार पडत असतात. त्यामुळे परिसरातील वातावरण हे धार्मिकमय बनून गेले आहे. यासाठी केडगावचे जैन श्रावक संघाचे अध्यक्ष मनोज पोखरणा, उपाध्यक्ष नितीन छाजेड तसेच लहान थोरांना सामावून घेणारे बाळूभाऊ पितळे, संदीप कोठारी या सर्वांनी परिसरातील बंधू भगिनींना आवाहन केले आहे की या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच हा चातुर्मास यशस्वीपणे पार पाडण्यासाठी केडगाव येथील सर्व जैन श्रावक, युवा वर्ग व महिला भगिनी कसोसीने प्रयत्न करत आहेत. बाहेरगावाहून येणाऱ्या भक्तांना गौतम प्रसादीजी सोय रवींद्र रायसोनी या कुटुंबाकडून होत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी दौंड शहर प्रतिनिधी विकास साळुंके.